तुम्ही या इकडे पुढं शेट, तुम्ही पुढे या.
हम्म. हम्म.
हे दरगोबा पारे, बरोबर का शेट?
हम्म. हे रात्रीचा नजारा.
नजारा तुम्ही स्टार्ट चालू करा.
हम्म.
हा रात्रीचा नजारा. हे आपले काका शेट, तुमचा चेहरा जरा इकडे साईडला करा.
हम्म.
हां, हे काका शेट, बरोबर.
हम्म.
बरं, आता काका शेट, हे जे आहे ते दरगोबा आहेत, बरोबर?
हम्म. हम्म. पाऱ्याचा दरी मंकाळ.
पाऱ्याचा दरी मंकाळ. आता जी शीट दिसते ही रात्रीचं टाइम वाजले साडेनऊ वाजून गेले आणि ही हे पुढचं जे दिसतंय हे पारेगाव.
पारेगाव.
आता रात्रीचा नजारा आणि इथून जे जाणारं जे आहे घाट सेक्शन आहे, अत्यंत डेंजर असा घाट सेक्शन आहे, एकदम अवघड अवघड असा घाट सेक्शन आहे, बरोबर आहे का कशात?
हा. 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 अवघड. हम्म.
काय याची कॅमेरावर लाईट मारा काय.
हा.
आणि बघा, ही गाडी आता यायला लागली आहे. ही गाडी आता म्हणजे एकदम एकदम सँक्शन लय डेंजर सेक्शन आहे, गाडी आलेली आहे. काय म्हणजे गाडीचं बघतो. आणि हे इथे एवढं असताना इथे जे आहे वरती हा रेवण सिद्ध आहे आणि रेवण सिद्धाचं हे मंदिर आहे कासारवाडी आणि येताळबा.
रेवणसिद्ध. हम्म. कासारवाडी.
आणि समोर जे आहे तो विटा परिसर आहे,
ते मग विटा परिसर, कारव, आळते, लिंब, पाडळी, हातनूर, शिरगाव.
कारव, आळते हा परिसर, लिंब, पाडळी, हातनूर हा स सर्व परिसर आहे. तर हे पूर्ण हा परिसर बघा. आणि हे आपले काकाशेट म्हणजे काकाशेट म्हणजे काय, भारतीय जनता पार्टी जय श्रीराम हे यांचा उद्देश मेन हे आहे, संकल्प.
शिरवाडी. हम्म.
आणि रात्रीचा आज मला हे दर्शन घडवण्याचं पुण्य आणि मार्गदर्शन हे काकाशेट यांचंच लाभलेलं आहे बरं का.
हे तळा, हे तला तलावा तलावा मोठा आहे, फार मोठा.
आणि हे महाकालेश्वर तलाव, हा हा तलावा, लाईट लाईट इकडे लावा, लाईट लाईट इकडे इकडे माझ्याकडे मारा.
हम्म. हा.
हां, ओके काकाशेट.